कुंभोज येथील न्यू इंग्लिश स्कूल अँड ज्युनिअरकॉलेज व गर्ल्स हायस्कूलच्या प्रांगणामध्ये प्रशालेतील शिक्षिका सौ सिंधुताई धनपान माने यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी कुंभोज ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ स्मिता चौगुले अध्यक्षस्थानी होत्या. तर स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे आजीव सेवक BS कुंभार सर प्रमुख पाहुणे होते. यावेळी झालेल्या कार्यक्रमात प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते श्री स्वामी विवेकानंद, परमपूज्य बापूजी साळुंखे आणि संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी प्रास्ताविक प्रप्राचार्य जे. ए. लांडे यांनी केलं, तर उपस्थित सर्व मान्यवर, उपसरपंच अजित देवमोरे तोरसकर, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे आजीव सेवक अशोक माळी सर, स्कूल कमिटी सदस्य यांचं स्वागत करण्यात आलं, तर उभयतांचा संस्थेचे सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांची मनोगत झाली, विद्यालयातील शिक्षकांची मनोगत झाली. तसेच सामाजिक कार्यकर्ते किरण माळी, उपसरपंच अजित देवमोरे तसेच विविध मान्यवरांनी माने मॅडम यांनी केलेल्या प्रदीर्घ सेवा काळात कुंभोज गावातील मुलांचा शैक्षणिक विकास होण्यासाठी प्रयत्न केला. तसेच माने कुटुंब कुंभोज गावातील आदर्श कुटुंब असल्याचं सांगितलं. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गावातील विविध प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे संस्थेचे आजीव सेवक श्री कुंभार सर यांनी माने उभयतांना दीर्घायुष्य लाभू दे अशा शुभेच्छा दिल्या. आभार PS गवळी सर यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.